नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक, Pratik Marathi corner चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास अंतिम मुदत पंधरा जुलै दोन हजार चोवीस ही निश्चित केलेली होती. पण केंद्र सरकारने विमा अर्ज भरण्यास मुदतवाढ केलेली आहे. यासाठी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तो आपण संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्याबाबत महाराष्ट्र शासन अंतर्गत पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शासन परिपत्रकामध्ये काय लिहिलेले आहे, तर केंद्र शासनाच्या मार्गदर्शन सूचनानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस ते रब्बी हंगाम पंचवीस सव्वीस मध्ये अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी राज्यात राबवण्यास सव्वीस जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयात मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता सहभागाची अंतिम मुदत पंधरा जुलै दोन हजार चोवीस अशी निश्चित करण्यात आलेली आहे. तथापि शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होण्यासाठी येणाऱ्या अडचणी विचारात घेऊन योजनेत सहभागासाठी पुरेसे कालावधी उपलब्ध करून देण्याचे उद्देश केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक दोन येथील दिलेल्या मान्यतेस अनुसरून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ही मुदत वाढ देण्यात आलेली आहे. तथापि सदरच्या कालावधीत जास्तीत जास्त शेतकरी सहभागी होण्यासाठी संबंधित विमा कंपनीने आवश्यक प्रसिद्धी व प्रचार मोहीम राबवलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्ही पीक विमा योजनेअंतर्गत म्हणजे खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांना आता ऑनलाईन पीक विमा हा पंधरा जुलै ही अंतिम तारीख होती, ती आता एकतीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजे पंधरा दिवस हे मुदत वाढ दिलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही चांगली बातमी आहे, जेणेकरून ही पंधरा दिवसामध्ये पीक विमा तुम्ही ऑनलाईन अर्ज करा आणि ही माहिती तुमच्या शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही समजू दे की ही मुदतवाढ झालेली आहे. मित्रांनो, हा जर तुम्हाला शासन निर्णय पाहिजे असेल तर W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध झालेला आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.